आता या बघू शकतो या कारखान्यामध्ये आलेलं इथे श्री गणेश कला केंद्र तांबड शेत. थोड्याच पुढे आल्यानंतर आता आपण अथर्व आर्ट्स ह्या कार्यशाळेला भेट आराध आणि इकडे आणि इथे आतमध्ये बघू शकतात कच्च्या मूर्त्या आणि जे अजून. तर नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पेन हमरापूर इथे आलेलो आहोत आणि पेन हमरापूर हे बाप्पाचा माहेरघर असं म्हटलं जातं. तसेच आम्ही सकाळी लवकर उठून करीरोड ते दिवा असं लोकलने प्रवास केला आणि तसेच हमरापूरला जाण्यासाठी मेल आहे मेमो रोहा इथे आलो हमरापूरला आणि इथे आपण आता बाप्पा पाहणार आहोत. तसेच इथे दोन फुटापासून ते बारा फूट असे घरगुती आणि सार्वजनिक मूर्ती आहेत आणि इथे आपण बाप्पाचं वर्क आणि डायमंड वर्क हे सर्व पाहणार आहोत. आणि काही अवघ्या महिन्यांवर बाप्पा येणार आहे. तर आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आता आम्ही थोडं पुढे आलेलो आहोत आणि आता आपले कारखाने तर पाहून झालेले आहेत चार. आता पुढे अजून पाहणार आहोत. आम्ही थोडं बाहेर गेलेलो आणि नाश्ता केला. आता अजून आपण पुढे कारखाने पाहणार आहोत बाप्पाचे. हमरापूरमध्ये खूप असे कारखाने आहेत बाप्पाचे. तर आता आपण त्यांना पुढच्याला भेट देऊया. चला, श्री वेशीदेव कला केंद्र मानसे आर्ट. आमच्या येथे श्री गणेशाच्या व दुर्गा मातेच्या सुंदर व सुबक मूर्त्या ऑर्डरप्रमाणे होलसेल दरात करून व रंगवून मिळतील. आणि इकडे तुम्हाला बघू शकता हा ॲड्रेस दिला आहे. चला, आता या बघू शकतो या कारखान्यामध्ये आलेल्या इथे स्त्रिया पण बाप्पांचं काम करत आहे, रंगकाम जे करत असतात ते. आणि इकडे हा दादा ते सोंडेवरचं काम आहे त्याचं आपण बघू शकतो, ते कलर काम करण्याचं काम चालू आहे. आता हे पाहू शकतात तुम्ही, कच्च्या मूर्त्या आहेत आणि इथे कलर काम केलेल्या मूर्त्या आहेत. अजून थोडं बाकी आहे कलर काम करण्याचं, पाहू शकतात तुम्ही. खूप छान छान मूर्ती आहेत. प्रत्येक रॅकवर अशा मूर्त्या आहेत, एक दोन तीन पाहू शकता. तर आपण समोर आलेलो आहोत आणि आता इथे आपण पाहणार आहोत बाप्पा. खूप सारे बाप्पा आहेत असे, हे बघू शकतात. स्वामींच्या अवतारामध्ये ही मूर्ती आहे, पाहू शकतात तुम्ही. आता मी पाठच्या साईडला आहोत,
मसनीचा पाणी.
तर तुम्ही पाहू शकतात तुम्ही या सर्व कच्च्या मूर्ती आहेत. या मूर्त्या इथून साच्यातून काढल्या जातात, आतमध्ये जाऊन रंगवतात. या सर्व कच्च्या मूर्त्या आहेत. आता इथे प्रायमर देण्याचं काम चालू आहे, म्हणजे जो सफेद कलर असतो तो, त्यानंतर स्किन टोन हा कलर दिला जातो आणि त्यानंतर बाप्पाचे कपडे व डोळे असून दे आणि ज्वेलरी असून दे, हे सर्व काम केलं जातं. खूप श्री गणेश कला केंद्र तांबड शेत. आमच्या येथे कच्च्या व कलरच्या मूर्ती होलसेल दरात मिळतील. आणि किशोर पाटील यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, प्रतीक्षी पाट प्रतीक्षा पाटील यांचा पण दिलेला आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. आता आपण जाऊया. या सर्व बघू शकता तुम्ही, बारा फुटाच्या मूर्त्या आहेत. सार्वजनिक ज्या मूर्त्या असतात त्या आता आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. ते समोर पाहू शकता तुम्ही, लालबागच्या रूपामध्ये ही मूर्ती आहे. लालबागच्या राजा, खूप छान अशी मूर्ती आहे, पाहू शकता. श्री गणेश कला केंद्र ही पण पाहू शकता तुम्ही, सार्वजनिक मूर्ती आहे. खूप छान अशी मूर्ती आहे. इथे तुम्ही खाली बघाल तर एक कच्च्या मूर्ती आहेत आणि जे कलर काम आहे ते अजून बाकी आहे. रोहित आर्ट कार्यशाळा याला आपण आता भेट देणार आहोत. इथे कॉन्टॅक्ट नंबर त्यांचा दिलेला आहे, पाहू शकतात. आणि या त्यांच्या डिस्प्लेवरच्या मूर्त्या आहेत. आता आम्ही पुढे आलो आहे, सुयश कला केंद्र, गणपतीचा कारखाना. आता इथे आपण मूर्त्या पाहणार आहोत. चला, आता तुम्ही पाहू शकतात, पेटेवाले बाप्पा पाहू शकता तिकडे. आणि जे डायमंड वर्क केलेले आहे बाप्पावर, एकदम खूप मस्त वाटतंय. शाल असून दे, नाहीतर त्याची ते धोतर असून दे, त्यावरचे प्रिंट पण खूप छान आहे, बघू शकतात तुम्ही. सगळे पेटेवाले बाप्पा आहे, खूप छान छान असा पेटा आहे. ते वेल्वेटमध्ये आहे, गुलाबी कलरमध्ये. आणि याला पेटा पण खूप छान असा केलेला आहे, नेसवलेला आहे. आणि ही गौराई पाहू शकता तुम्ही.
डिझाईन ठेवू का रेस ठेवू?
समोर तुम्ही मूर्ती पाहू शकतात कृष्णरूपी अवतारामध्ये. त्याची जे धोतर काम आणि जे पेट्यावरचं काम फुलाची खूप सुंदर असे दिलेलं आहे. हा पण बघू शकतात तुम्ही बाप्पा डिस्प्लेला.
मशीन उचलायला गेलाय फक्त नागेशच्या सोबत काय करताय?
खूप छान छान अशा मूर्ती आहेत, पाहू शकतात तुम्ही.
टेम्पो दुसऱ्याचे आता यामध्ये झोप आली बोलतो.
जे फेटावरचं काम आहे त्याचं ते पण खूप छान आहे. आणि धोतर पण छान प्रकारे असं हे केलेलं आहे. आणि डिस्प्लेवर ज्या मूर्त्या आहेत त्या पाहू शकतात.
आता आम्ही ह्या वाटेने सरळ जाणार आहोत. किरण मंथन आता आम्ही सर्व निघालो आहेत पुढे अथर्व आर्ट्स कार्यशाळेला भेट देण्यासाठी. आता पुढे जाऊया. पूर्ण बघू शकता तुम्ही गावचा रोड रस्ता आहे हा. कडेकडेने जाऊ शकतो आपण. आता ते इथे बघू शकता पाणी वाहते. थोडाच पुढे आल्यानंतर आता आपण अथर्व आर्ट्स ह्या कार्यशाळेला भेट देणार आहोत आणि इकडचे आपण आता बाप्पा पाहणार आहोत. इथे सुप्रसिद्ध अशा मूर्त्या असतात, तिथे आता आपण जाऊन बघणार आहोत. और आपण डिस्प्लेला बघू शकतात सुंदर असे बाप्पा आहेत अथर्व आर्ट्समध्ये. म्हणजे पितांबर पण पाहू शकतो, खूप वर फेटा पण पाहू शकतो, खूप अशा फुलांनी एकदम सुंदर सजवलेलं आहे. ही पण बाप्पा पाहू शकता. डोळ्याचे जे काम आहे ते पण खूप छान असं केलेलं आहे. आणि ही सिंहासनावर बघू शकतो आपण बसलेली अशी मूर्ती आहे, ही पण खूप छान आहे. खूप छान छान बाप्पा आहेत असे आपण बघू शकतो पुढे राजारूपी अवतारामध्ये, हे सर्व राजा पॅटर्नमध्ये. हे आता आपण करू बघू शकतो. एकदम कलर जे काम केलंय ते एकदम सुंदर असं कलर काम केलेलं आहे मूर्तीवर. आकाशी कलरचं धोतर आणि कमळावर बसलेली अशी मूर्ती आहे. इथे बघू शकतो आपण छोट्या मोठ्या मूर्ती आहेत अशा, खाली पण डिस्प्लेला आहेत राजारूपी अवतारामध्ये. खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत. ही मूर्ती पण पाहू शकता. ह्याची जी पीतांबर आहे ती पण खूप छान आहे. आणि इकडे मोर पीस पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. आणि हे बघू शकता तुम्ही एक फुटाचे गणपती, खूप सुंदर सुंदर असे बालगणेश.
आणि इथे आतमध्ये बघू शकतात कच्च्या मूर्त्या आणि जे अजून थोडं कलर काम बाकी आहे ते पण तुम्ही पाहू शकतात. ते सर्व काम चालू आहे अथर्व आर्ट्समध्ये. खूप छान छान अशा मूर्त्या आहे. बैठकमध्ये दोन फुटापासून ते तीन फुटापर्यंत असं आपण मूर्त्या पाहू शकतो इथे. आणि सार्वजनिक मूर्ती आहेत पाहू शकतात. ही बघू शकता सार्वजनिक मूर्ती आहे. अजून आकृतीचं काम बाकी आहे थोडं बघायला गेलं तर. इथून मुंबईला मूर्त्या जातात या पाहू शकतात आपण. ते बघू शकतात आपण सरस्वती तसेच बाप्पा. हा दोन फुटाची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी रंगवली आहे बघू शकता. आणि इकडे आता जे बाप्पाचं काम आहे ते अजून बाकी आहे, तुम्ही बघू बघू शकता. हा दगडूशेठ हलवाईच्या रूपामध्ये बाप्पा आहे. असंख्य असे बाप्पा आहेत समोर पाहू शकतात. शंकराच्या अवतारामध्ये आणि नंदीवर बसलेला. खूप छान छान असे बाप्पा आहेत बघू शकता तुम्ही. अजून थोडं कलर काम करण्याचं बाकी आहे, थोडं कलर काम बाकी आहे अजून करायचं. खूप छान छान अशा मूर्ती आहेत. लावण्य आर्ट्स हमरापूर, आमच्या येथे सुबक व गौरी गणपतीच्या मूर्त्या मिळतील. संतोष भगत यांचा नंबर दिलेला आहे. आता आपण मूर्त्या पाहूया. आता या बघू शकता सगळ्या कच्च्या मूर्त्या आहेत, आपण बघू शकतो. समोर हे कलरिंगचं काम चालू आहे, जे काका करताय. फिनिशिंग करून आता कलरिंग करणार आहे. हा दोन फुटापासून तीन फुटापर्यंत लास्ट सहा फुटापर्यंत असे सार्वजनिक मूर्ती आहेत इकडे, घरगुती आणि सार्वजनिक. आराध्य आर्ट्स आणि समीर कला केंद्र, श्री समीर म्हात्रे यांचा नंबर दिलेला आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि इकडे आता काम चालू आहे मूर्त्यांचं, ते पाहू शकतात कच्च्या मूर्त्या. आता हा बाप्पा समोर बघू शकता तुम्ही, शिवावर बसलेला आहे.
आता पुढे जाऊन अ- अनेक असे बाप्पा पाहणार आहेत आणि याचा प्रभाव पाहू शकतात. शंकराचा आहे पाठी प्रभाव राजारूपी अवतारामध्ये. समोर पाहू शकतो लालबागच्या राजामध्ये सगळे कच्च्या मूर्ती आहेत. सध्या काम चालू आहे मूर्तीवर. ही एक लालबागच्या राजामध्ये आहे. आता ही बघू शकतात तुम्ही नंदीच्या ह्याच्यामध्ये खूप सुंदर अशी मूर्ती आहे. गौरी आहेत समोर बघू शकतात तुम्ही. समोर पण पाहू शकतात तुम्ही हे गणपती सर्व राजारूपी आणि कलरिंग काम बाकी आहे. आता समोर तुम्ही पाहू शकतात दोन हजार चोवीसचा चिंतामणी, ह्याला पण कलरिंग काम बाकी आहे अजून, थोडं काम अजून बाकी आहे मूर्त्या होण्याचं.
कोण येतं फक्त गणपती महाराष्ट्र.
अक्षयला ये.
एक वर्षभर काम करणार आणि एक
साच्यामधली प्रोसेस तुम्ही बघू शकता. समोर काते आहे, त्या काता व्हाईट पुट्टीमध्ये बुडवून
सुधारणार त्या काम करणार. सुधारलेला पण
इथे साच्यामध्ये केला जातो.
आम्ही ना सुधारले ते मराठी आता नाही बोलू नवरा बायको साऊथ आफ्रिकन हा ना असं तर बरं नाही येत.
बघितलंय पण त्यांना जास्त पैसे ते कसं त्यांना कंटिन्यू वेलचा मारा, हे मारा, पाचशे सहाशे रुपये येतात. म्हणजे त्यांचं म्हणजे हजार रुपये सुटलं पाहिजे तेव्हा येतील, असं नाही होत.
या ना या ना तीन हजार सुटतात त्यांना सुद्धा.
आता समोर बघू शकतात तुम्ही साच्यामधून बाप्पाला काढताना गौरीचा साचा पाहू शकतात तुम्ही, या साच्यामधून काढलेला आहे.
गौरीची.
छान प्रकारे हा साचा आहे. मित्रांनो आज रविवार होता आणि आज आम्ही पेनला आलो होतो, पेन हमरापूर. आणि इथे पेन हमरापूर हे बाप्पांचं माहेरघर असं बोललं जातं. आणि इथे आम्ही खूप अशा कार्यशाळा होत्या, अथर्व आर्ट्स. त्यानंतर इथे बघायला गेलो तर वनिता आर्ट्स अशा असंख्य असे आम्ही कार्यशाळा बघितल्या आणि तिथे ल बल्लाळ आर्ट्स याला पण आम्ही भेट दिली. खूप सुंदर अशा मूर्त्या होत्या. कलर काम असून दे, डायमंड वर्क असून दे, खूप छान छान असं इकडे काम होतं. आणि इकडे खास असं आहे की इथे लोक ह्या बिझनेसवरच अवलंबून आहेत, जे गणपतीचा प्रत्येकांच्या घरात असे छोट्या छोट्या व्यवसाय आहे. आम्ही खूप छान वाटलं आम्हाला या मूर्त्या पाहून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.